shree Swami samartha जय जय Swami samartha. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? 1. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या 2 तास अगोदर. 2. ध्यान करावे, त्यानंतर संकल्प करा. आपले विचार दैवी प्रसंगाशी एकरूप करा. 3. अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. 4. ब्रह्मचर्याचे पालन करावे. 5. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. तुमची तब्येत जर ठीक नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही फक्त पूजा केली तरी चालेल. 6. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. 7. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. 8. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता. 9. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र अर्पण करा. 10. गुलाल व चंदन अर्पण करा. 11. निशिता काल 4 प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. 12. या दिवशी आवर्जून कवठ खावे. 13. व्रत विशिष्ट पदार्थांसह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थाचे सेवन करा. 14. पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. महाशिवरात्रीच्या दिवशी हे करू नका. 1. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. 2. भगवान शंकरांना तुळशीची पाने अर्पण करू नका. शिवलिंगाला सिंदूर, कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. केतकीची फुले टाळावीत.
मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. तंबाखू किंवा दारूचे सेवन करू नका. तांदूळ, डाळी आणि तेलकट पदार्थांचे सेवन करू नये. तुटलेले बेलाचे पान अर्पण करू नये. तुळशीजवळ शिवलिंग स्थापन करू नये. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree Swami samartha. जय जय Swami samartha.